नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे खारे शेंगदाणे भट्टीसारखे एकदम घरच्या घरी बनवण्याची एकदम सोपी पद्धत. तर चला लवकरात लवकर आपण बनवायला स्टार्ट करूया. तर इथे आपण घेतले शेंगदाणे, सोलापुरी शेंगदाणा आहे. मी इथे एक दीड किलो शेंगदाणा घेतला आहे. त्याला चांगलं स्वच्छ काढून घेतलं आहे आणि जे बेकार शेंगदाणे त्यांना बाजूला पण काढून घेतलं आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊया. पाण्यामध्ये आपण मीठ टाकते मी, मतलब शेंगदाण्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं तर मी तीन चार चमचे याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी आपल्याला एवढं घ्यायचं आहे की आपले शेंगदाणे व्यवस्थित बुडतील पाण्यात तेवढंच. त्यानंतर मी त्याला गॅसवर ठेवलं आहे त्याच भांड्याला आणि त्याला उकड आली आहे. उकड आली की आपण त्यात शेंगदाणे टाकूया. बघा आपण शेंगदाणे टाकले आहे आणि याला आपल्याला आणखी पंधरा मिनिट, दहा किंवा पंधरा मिनिटे आपण याला उकड आणूया. आपल्याला मोठे टपोर शेंगदाणे जे बदामसारखे असतात ना ते घ्यायचे, त्याने खूप टेस्टी शेंगदाणे बनतात आणि एकदम भट्टीसारखे शेंगदाणे आपण घरी बनवू शकतो. तर बघा आपले दहा मिनिट झाले आहे आणि शेंगदाणे व्यवस्थित आपले हे झाले. आता यानंतर आपण एक कापड घेऊया, जाडसा कापड घ्यायचा आहे, किचन टॉवेल मी घेतला आहे आणि त्यावर पाणी निथळून मी ठेवून याला अर्धा अर्धा तास ठेवला आहे. अर्ध्या तासामध्ये शेंगदाणे व्यवस्थित सुकले आहे. आपल्याला फॅन खालीच सुकवायचे आहे, एकदम तुम्ही म्हणणार की उन्हात असं नाही. त्यानंतर मी कढाई घेतली आहे आणि ही कढई ना लोखंडाची मी घेतली आहे आणि यामध्ये मी टाकले मीठ. हे मीठ ना मी भरपूर वेळा वापरलं आहे, त्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण जे सुकलेले शेंगदाणे आहे ते यामध्ये टाकूया आणि चम्मचने याच्यामध्ये मिक्स करूया. मीठ एकदम गरम असतं, ते मीठ आधी गरम करून घ्यायचं आणि गॅसला स्लो करायचा. तर तुम्ही बघू शकता की शेंगदाण्यांना मीठ बघा कसं चिपकलं आहे, म्हणजे आपले शेंगदाणे व्यवस्थित झाले नाही आहे. जेव्हा आपले शेंगदाणे व्यवस्थित होतात ना तेव्हा मीठ एकदम सोडतात. तर मी तुम्हाला दाखवत पण आहे, हे बघा त्यातलं पूर्ण मीठ निघालं आहे आणि शेंगदाणे बघा कोरडे झाले, म्हणजे आपले शेंगदाणे व्यवस्थित क्रिस्पी झाले आहे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ताटात काढल्यानंतर आपल्याला याला गार करून घ्यायचं आहे. तर गार केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपले शेंगदाणे कसे झाले आहेत. तर एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि भट्टीसारखे, काहीच त्याच्यामध्ये कोणी याला बोलणार नाही की हे शेंगदाणे आपण बाहेरून आणले, सॉरी घरात बनवले आहे. बाहेर जसे आणतो ना तसे शेंगदाणे बनले आहे. बाहेरची खूप महाग असतात, आपण स्वस्तामध्ये घरामध्ये आरामात बनवू शकतो. थोडासा वेळ काढायचा आहे, आपले शेंगदाणे रेडी आहे. त्यानंतर आपण याला एकदम पॅकबंद डब्यामध्ये ठेवूया, एअरटाईट, किंवा तुम्ही एक पॉलिथिनमध्ये पॅक करून नंतर त्याला पण सील करून ठेवायचं आहे. तर आपले शेंगदाणे आरामात एक महिना दीड महिना आपण आरामात वापरू शकतो. तर चलिया.